आवरून बसली काय?
<laughs> कोणाच शर्ट घातला?
<laughs> कसे?
काय कसं?
गाडी
चांगली.
चांगली.
आणि हे काय?
पोरगी काय करते आमची पोरी? अगो भैया, झोपले सोने आमची, झोपले. उठलं बाई, उठलं उठलं उठलं. कशी वाटली गाडी?
नेमकं मला खरं सांगा, गाडी कुणाची आहे तुम्ही?
हम्म?
गाडी कुणाची आहे?
आपली.
काय संबंध आपली? पैसा ना पाणी, इथं भीक मागायची पाळी आली.
मग आता भीकच मागायचं, त्याच गाडीत जायची.
हा, द्या त्यांना पैसा.
हा.
अहो, पण सिरियसली मी विचारते, सिरियस.
सिरियसली बोलतोय, आपलीच आहे. गाडीचा नंबर सर्च करून बघ.
काय संबंध तरी आहे का कशाचा?
लय मोठा संबंध आहे.
गाडी फिडी घ्यायला आता घराचं बिराचं बघायचं होतं, सगळं करायचं होतं.
बघायचं की मग, कोण म्हणलं नाही.
पैसे कुठं येतात?
मोदीला सेटिंग लावली डायरेक्ट. मोदीची किडनी गिरवी ठेवली मी एक.
लय म्हणलं, खरं खरं सांगा, खरं.
खरं आपली बाळा, खरं आपली आहे.
मला तर ना विश्वासच बसत नाही मेन ही.
आणि तुला आवडली का नाही सांग.
गाडी आवडली, सगळं छान. गाडी आवडायला काय आहे? गाडीला चार चाका असली, बसायला भेटला, विषय समाप्त.
होय.
हा.
फॉर्च्युनर नको?
एवढीची अपेक्षा पण नाही आपल्याला. फॉर्च्युनर मध्ये स्विफ्ट मध्ये बसून काय, एकच आहे ना? स्विफ्ट मध्ये बसलं काय, फॉर्च्युनर मध्ये बसलं?
<laughs> धप्पा द्यायचा होता. फादर तर हँगच झाले.
लय येडापणा करतात, काय कळत नाही, सांगत नाही. प्रत्येक इथं मी तिथं होते तेच बरं होते. जेव्हापासून मी इकडं गावाला आली ना, तेव्हापासून मला तर एकही गोष्ट सांगत नाही. ते मोबाईल घेताना तसंच, यायचं म्हणलं तरी मनानेच यायचं, असं कधी सांगायचंच नाही.
हम हाय.
आता हे तर सगळ्यात मोठं गाडी विचारायचं मला कधी, कलर कुठला घ्यायचा, तुला गाडी कुठली आवडते.
कलर माहिती, सगळं माहिती आहे मला. लाल परी मेरे बेटे की, बेटे की काय परीसाठी आणली मी लाल परी. कळलं काय? बोललो होतो का नाही गाडी घेणार? खरंच काय?
दाखवलेलं आहे, पण ह्याच्यावर आमचा विश्वास म्हणजे कधी इमॅजिन पण नव्हतं केलं नाही का. आज गाडी काही संबंध पण नव्हता गाडीकडे आणायचा, पण आता जाऊ दे, आणली तर एन्जॉय रोज करायचं आता.
हे नाही.
आऊ.
चला, घ्या पूजा करून, चला.
नाही जायचं, इथंच राहायचंय अजून महिनाभर.
हो, काळ्या तोंडात.
सर्दी झाली, सर्दी.
आता चल.
चला गाडीत बसा, बसा गाडीत.
झोपला आता.
लात अशी लात हातात जायची.
हॅलो की रडायला लागली.
रडायला लागली.
बोल की, ओलो ओलो नको रडू. इकडे ये. काय करतोय बघ की. हा, काय
मला नाही येत.
कर कर खेळ हो. रडली ठापका देऊ तुला एकदा.
मला येतच नाही.
हा, ती रडली तुला ठापका एवढं.
रड नको केला का? गप बस, गप गप रड, गप गप बस. बांबाड बांबाड येईल.
झोपच नाही लागा.
ऐकतंय विषय.
झोपलं बुंगलं.
झोप झोप, माझं तोंड बघून झोप लागेल काय?
ते बघ, ते बघ, चाल झालं.
तोंडावर घालते काय दिवसांनी जास्त. ए शांत बस, शांत बस, झोप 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 झोप.
ते तुझ्या बोलण्याने झोपणार आहे.
बरं बाबा, काय तर भीती वाटायला लागली मग.
चोणे चोणे माझ्या चोणे चोणे चोणे.
बोनेटवर बोनेटवर नारळ फोडलेलं बरोबर.
तर मित्रांनो, आपल्या गाडीची पूजा करायला आपण सासरवाडीला आलो होतो आणि पूजा करायला चालू केलेलं आहे आणि टिक्का वगैरे लावून आता कार्यक्रम चालू आहे बघा. तर सगळेजण खूप एक्सायटेड झाले नाही का, त्यांना वाटलं नव्हतं की आणल गाडी म्हणून, आणि खरंच घेऊन आलो. आमची पोरगी फक्त रडतच होती, तिचा आज काय काय मूड नव्हता का मस्करी नव्हतं काय कळा ना आम्हाला, नुसते डेव डेव ट्याव रडत. का बरं ठेवते साडी?
तुला म्हटलं होतं की नाही?
त्या ध्यानात नाही.
कसं देणार नाही?
राहू दे, राहू दे.
असं तर काय.
होय, पूर्ण पोशाख झालाय, साडी घेऊन टाक आता. <laughs>
तुझ्यासाठी येते, आमच्यासाठी नाही.
नाही नाही, होय होय, बरोबर आहे का नाही?
गाडी तू घेतली, आम्ही नाही घेतली. गाडी तू घेतली, मालकासाठी असते का नाही समजा?
हा नाही नाही.
मग काय
आजी कसा आहे कलर, चांगला आहे का नाही?
नाही.
हा, आवडली गाडी?
हो, आवडली.
होय. कुठं जायचं मग आता?
पुण्याला.
पुण्यालाच का? मला वाटलं कोकणात गोव्याला वेळ जायचं काय.
ए, पार्टी द्या की.
तुम्ही द्या, आम्ही नाही.
कुणी गाडी घेतली?
तुम्ही.
पार्टी कोण द्यायचं मग? तुम्ही द्यायला पाहिजे ना. मी कसं काय देणार? मीच गाडी घेणार.
तुम्ही नाही घेतली, RD व्लॉगने घेतली.
हा, मग त्याच्याकडे जाऊन मागायची.
अरे थांब, 2 मिनिटं थांब. अरे थांब. ए, काय पाहिजे? तो काका बोलत होते.
स्वप्न चालून आले बघता बघता माझे होऊन गे.
कोणी आणला ड्रेस बघा.
बीते ये दिन थामे तेरा हाथों में हाथ रे, ये क्या हुआ?
हा, घ्या घ्या. लॉक कुठे आहे? अनलॉक कर.
इकडं दे ह्यांना तर.
चला, आम्ही चाललो, चल. काय बघायचंय तुला? आपल्यासारखीच आहे. नको बसायला तर पप्पा आले, सोड.
हा, झालं.
राम राम असतो, तुझ्या ध्यानात राहू दे. भविष्यात
स्कॅम हो गया.
वरती त्याच्यात ती साडी आहे की त्यातली?
प्रमुख पाहुणे या लवकर, एवढा उशीर असतोय. या पुढे या की. कुठं आहे? रडती का? Happy birthday.
The next day.
तर आज आम्ही चाललेलो आहे नवीन
हे उठलं बघ.
तर आज आम्ही नवीन गाडी घेऊन चाललेलो आहे पंढरपूरला. एकादशीला बाळ जन्मले, त्याच्यासाठी आम्ही आज तिला 2 महिने कंप्लीट होते, तर आज पण एकादशी आहे, त्यामुळे आम्ही चाललोय आज पंढरपूरला.
दर्शनाला.
नाही, फिरायला.
दर्शन नाही करायचं ना, फिरायचं, त्यामुळे म्हणजे पंढरपूरला चला, जवळ आहे. तो आज हमारे गोले को लेके जाने वाले हैं पंढरपुर को. पंढरपुर वो गोला जाने वाला है और दर्शन करने वाला है विठ्ठल माऊली रुक्मिणी.
काय म्हणतात ह्यांचे पप्पा? रुक्माई नाही, रकमा, ए रकमा, रकमा आमची रकमा.
रुक्माई, रखमाई, रखमाई. आता लय हसायला लागली. आणि अजून काय करते?
अंगठा.
नवीनच सवय लागली.
हा, बोट दोन घालते, अंगठा घालती, मुठ्या घालती, असं तिला शांतच बसवत नाही, नुसतं अंगठा चोकायला लागायला.
आणि पाय तर हवेतच असते, जमिनीवर पाय नाही जात तिची.
हो.
अभ्यास हवा मी.
हा, लय
रखमा, अरे रखमा, कस काय? चला.
चल चल जाते हैं अभी, ऐश करेंगे.
मग तुला सरप्राईज कसं वाटलं कालचं?
म्हणजे माझा विश्वास नव्हता, खरं सांगते विश्वास, मग मी इमॅजिन बी नव्हतं केलं.
हां.
ठीक आहे बाबा, येतील कोणाची तर गाडी घेऊन, आता जायला फोर व्हीलरच लागणार म्हणून म्हणलं आणले असेल कोणाची तर.
हम्म, हम्म.
तर आले आणि सगळे आता त्या दिवशी महालक्ष्मी पण होत्या, त्याच्यामुळे एवढं काय मी हेच केलं नाही. आले, जायचंय मग म्हणलं हां ठीक आहे जायचंय नाही का, गाडी घेऊन आले तर असं तसं कुणाची तर आणली असेल. आणि परत हारबीर काढला, पूजा बिजा करायला लागले. म्हणलं हे काय, तर म्हणले आपण आणली. मी म्हणले एडफीड लागले का, आपण आणली, पैसा पाणी इथं <laughs> कुठून गाडी आणली असं तसं.
हम्म.
म्हणलं मी इकडं आल्यापासून काय तिकडं पैशाचा उत चाललाय का, मोबाईल घेत्यात, गाडी घेत्यात.
हम्म.
पण परत त्यांनी दाखवलं वगैरे सगळं, मग तेव्हा विश्वास बसला. पहिले तर विश्वासच नव्हता की खरंच गाडी आणली वगैरे नाही का.
हम्म. हम्म.
परत सगळं बघितलं.
मी बोललो होतो ना तुला, काय बोललो होतो?
तिला घेऊन येणार, स्वतःची फोर व्हीलर घेऊन येणार.
अंबर पे मेरे एक ही तारा, वो एक तारा.
घेऊन जायला.
तेच ना, इथून जायला असं बोलले होते, पण काय असंच टाइमपासमध्ये वाटलं होतं, पण खरंच आणले.
हम्म.
आम्ही एवढे दिवस कुठं होतो काय माहिती, आमचं नशीब कुठं होतं काय माहिती.
आता झोपले, आता जास्त उठतंय बघ. काय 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 झालं काय?
काय नाही.
हा, हाताची बोट चोको चोको पार वैताग दिला, लागली वैताग द्यायला.
थांब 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 थांब.
कशी आहे पोरगी, वैतागती का नाही?
<laughs> लय वैताग.
हा. आजी पहिल्यांदा दर्शनाला आल्या.
हा. कसे हालत बाबा.
फर्स्ट टाइम आम्ही बाहेर घेऊन आले पिल्लूला आमच्या. हा, पहिल्यांदा घेऊन आले बाहेर.
मग काय,
तर मित्रांनो म्हणलं पुण्याला जायचं उद्या आपल्याला, म्हणलं जाताना दर्शन घेऊन जावं. आणि आज एकादशी पण आहे, आज एका दिवशी जन्म झालता, त्यामुळं चांगला दिवस आहे, आहे का नाही?
चांगला दिवस आहे, वाळा वाळा करते.
<laughs> वाळवळ कर इथून पुढे तर स्टार्ट झाले.
कशी आहे ड्युटी? लय निवांत पुढे पुढे चालत होते, आता घेऊन चाला म्हणलं. अशी ड्युटी असायला पाहिजे रोज. Paper.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, fall in love, fall in love.
आम्ही आले चंद्रभागेला, खूप गर्दी आज एकादशी दिवशी. आणि पाय धुवायचे बाळाचे आपल्या मस्तपैकी. होय. <laughs>
चला चला, देवा टाका पाणी, भिजायला लागलं.
ये खाली घे की.
नको. चांगले.
वास का एवढंच घेतलं होय? वास झालं. काय घ्यायचंय? मित्रांनो आमचं दर्शन बाहेरूनच झालेलं आहे, कारण एवढी गर्दी होती. किती गर्दी होती सांग?
लय गर्दी आहे, लय डेंजर गर्दी आहे.
लय डेंजर गर्दी आहे भाऊ.
एकादशीला येऊन चुकी केली.
चुकी केली असं वाटतंय, पण भेटलं बाहेरून तरी दर्शन भेटलं म्हणजे भेटलं. होय, त्याला काय असतं एवढ्या गर्दीत तिचा एकदम हे होईल,
हा, त्यातल्या रडती लय बाबा.
लय रडती त्यात. अजून म्हणलं नको नाही का रिक्स घ्यायला नको आपलं निघावं.
एवढे लोक पहिल्यांदा बघितले.
तर फॅन लोक भेटले, त्यांनी काय दिलं तुला?
लाडू.
लाडू दिले फॅन लोकांनी आम्हाला. होते का नाही यांचं? आजी काय आज पूर्ण खरेदी करून सोडते वाटायला लागले.
मग आजी लय दिवसात ना बाहेर आली.
मग आजीला बाहेर आणले लय दिवसात ना.
The next morning.
चला उरका लवकर. करमत का नाही तुम्हाला?
ती पण हसते.
हसते.
काय करणार कारण म्हणू नका.
ती वळवळ करते म्हणून.
म्हणजे जास्त वळवळ करतं त्याचं बांधून ठेवायचंय असं.
चलो चलो पुणे चलो.
चला चला.
दोस्तो, सामान फुल हो चुका है. इथं पाळणा भिळणा ओके मध्ये नियोजन झालेलं आहे बाई.
रियांश जवळ निरोप धाडला असता की मागाशी.
ए, जागा उरली नाही तुम्हाला.
दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी.
चला. चला, जायचं का नाही? नको. आवडते अजून.
मी पण जाणार आहे.
तुम्ही पण जाणार आहे का?
काहीतरी बघा, लय सुरमा पसरलाय. तुम्हाला त्याच वेळेस आल्या आल्याच म्हणलं होतं बघा म्हणून सुरम्याचं.
चला, तुम्ही कशाला रडताय आता?
नाही रडत.
नाही रडत.
मी सोबत येते म्हणून मला माघारी येताना रडायला येईल. काल असेल ते चालतं. तिथनं सोडू द्या.
पोरीला राहू दे म्हणते.
लागल लागल.
हा, येत थोडा वेळ घेते परत ये पुढं.
जास्त ती जाते इथं. लाव.
लावा दरवाजा.
बाय कर दीदीला आता. दीदीला बाय कर. दीदी पिदी, दीदीला पिदी.
बाय कर, बाय कर.
हा नाही बाळाला. हा.
बाळाला तर वर
बाळा जीव आहे सगळ्यांचा.
थांबा थांबा.
अजून एक तास झाला नाही तर जेवण चालू. मिसळ, हे काय पुरी भाजी, मग ह्याला काय काय नाही.
ते खात नाही, खायला लागल्यावर सगळं खाईन.
बरं ऐक की, मागाशी का रडत होती असंच?
मला यायचं नव्हतं, मला बळणी आणलंय.
होय, बळणी आणले बघा हिला. जाऊ वाटत नाही काय का नाही. मग पप्पा का रडत होतो? पप्पाला कुठं नेत होतो का तरी?
पप्पाला बाळासाठी.
हा.
आता नसतं करमत त्यांना होय. गेलं की फोन करणार लगेच.
आता व्हिडिओ कॉल चालू होईल.
माझं सारखं हा.
कधी केला नाही, आता व्हिडिओ कॉल त्यांचा चालू.
तर मित्रांनो, आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो आहे आणि मग इथं एवढा खुश आहे ना भाई आपल्या घरी.
मेरे एक ही तारा तारा
माझी पोरगी थांबले, ती जरा दूध पाजते. तर म्हणलं नाही का, वातावरण पण फुल कडक झाले पावसाचं. माझा आनंद सांगू शकत नाही तुम्हाला, एवढा आनंद होतोय भाई. मी 2 महिने कसे काढलेत माझी मला माहिती आहे आणि आता रोज मला बघायला भेटणार आहे. ह्याच्यासारखं सुख कशात नाहीये, 100% सांगतो. आणि तिचे वडील पण लय रडले, सगळेच रडत होते, मला रडा येत होतं त्यावेळेस नाही का. म्हणजे लय दिवस झाले ती तिथं राहिली होती आणि तिला येऊच वाटत नव्हतं, पण काय शेवटी जावं लागतं. आणि आलं मग आम्ही काय पुढं बोलू शकत नाही, माझ्याकडे शब्दच नाहीये.